नवीन हंगामातले पहिले तीन महिने कापसाची आयात ही मुक्त असणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरकारनं एकतीस डिसेंबरपर्यंत कापसावरील आयात शुल्क काढून टाकलंय, ते अकरा टक्के होतं. एकतीस डिसेंबरपर्यंत आयात आयात शुल्क काढून टाकल्यामुळं जवळपास पंधरा ते वीस लाख गाठी kapus aayat होऊ शकतो. म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये एकतर आपल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांचा कापूस येईल. या काळात अशी परिस्थिती असते की शेतकऱ्यांच्या कापसाचा ओलावा अधिक असतो, त्यामुळे आधीच दर पडलेले असतात आणि दुसरीकडं जर आयातीचा लोंढा कायम राहिला तर बाजारावरती आणखीन दबाव येणार आहे आणि आयातीचा लोंढा यंदा कायम राहणार आहे. एकोणीस ऑगस्ट रोजी सरकारनं आयात शुल्क काढलं. ऑगस्ट महिन्यामध्ये अनेक आयातदारांनी कापूस आयातीचे सौदे केले आणि हा कापूस ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये देशात येणार आहे. कारण ब्राझील, ऑस्ट्रेलिया असेल किंवा आफ्रिकन देशांमधून जर kapus aayat करायची असेल तर किमान चाळीस दिवस लागतात. म्हणजे आपण जरी असं गृहीत धरलं की सप्टेंबर महिन्यामध्ये सौदे झाले तर हा कापूस नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्या देशात येऊ शकतो. म्हणजे एकीकडं आयातीचा लोंढा आणि दुसरीकडं आपल्या शेतकऱ्यांचा कापूस एकाच वेळी बाजारात येणार आहे. आता ही परिस्थिती नेमकी काय आहे हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिली, तर आपण हे पुन्हा का सांगतोय, तर शेतकऱ्यांनी आतापासूनच आपल्या कापसाच्या विक्रीचं नियोजन करणं गरजेचं आहे.